ढेबेवाडीतील खून प्रकरणातील आरोपीचा शोध सुरू. कुसूर तालुका कराड येथील एका युवकाचा ढेबेवाडी येथे खून झाल्याची घटना काल सोमवार रात्री घडली. ऋतुराज दिलीप देशमुख वय एकतीस वर्षे असे संबंधित खून झालेल्या युवकाचे नाव असून या खुनामागचे नेमके कारण उलगडण्याचे आणि संशयिताचा शोध घेण्याचे ढेबेवाडी पोलिसांकडून वेगाने काम सुरू आहे. याबाबत मयत ऋतुराजचे भाऊ अक्षय देशमुख यांनी ढेबेवाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार सविस्तर माहिती अशी की, मयत ऋतुराज देशमुख हे काल रात्री ढेबेवाडी येथील एका बारमध्ये बसले असताना संशयित आरोपींनी ऋतुराज देशमुख यांना भेटून दमदाटी करून बारमधून बाहेर आणून वांग नदीच्या पुलाजवळ असलेल्या पडीक शेतात नेऊन त्यांच्या डोक्याला मारहाण करून गंभीर जखमी केले. त्यात त्यांचा मृत्यू झाला. याबाबत संशयित आरोपी वैभव काळे राहणार मालदन तालुका पाटण, उमर मुल्ला, शुभम खेडेकर दोघेही राहणार ढेबेवाडी यांच्या विरोधात ऋतुराजचे भाऊ अक्षय देशमुख यांनी ढेबेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन व चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार संशयित आरोपीचा ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली वेगाने तपास सुरू आहे. दरम्यान ऋतुराज यांचा पार्थिव उत्तरीय तपासणीनंतर आज दुपारी कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले.